Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नमस्कार, स्वराज्य वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस आयुक्तालयाच्या समोर धरणे आंदोलन सुरू आहे. तर ते आंदोलन साखळी पद्धतीने चालू आहे. ते आपण थोडीशी सविस्तर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय त्यांच्या मागण्या आहेत, काय शासनाकडे त्यांच्या मागण्या आहेत, ते आपण त्यांच्याकडनं सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. आपल्या काय मागण्या आहेत शासनाला?
हा आमचा जे साखळी धरणे आंदोलन चालू आहे, हे साखळी धरणे आंदोलन मुस्लिम नुमाइंदा कौन्सिलतर्फे चालू आहे. मी मेराज सिद्दीकी, महासचिव, मुस्लिम नुमाइंदा कौन्सिल. हे आमची मुख्य मागणी अशी आहे की रामगिरी ज्यांनी प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबाबत जे अपशब्द वापरले, त्यांची विटंबना देखील हेतुपुरस्पर केली आणि त्याला वारंवार दोन तीन त्याचे स्टेटमेंट आलेले आहे. त्याच्यावर महाराष्ट्रात 60च्या वर FIR दर्ज झाल्यानंतर सुद्धा शासनाने त्याला अटक केलेली नाही. म्हणून त्याला मुख्यतः शासनाने, पोलीस प्रशासनाने त्याला अटक करावे, हे आमची मुख्य मागणी आहे. दुसरी <clears throat> की जे हेट स्पीच देतोय, सुप्रीम कोर्टचे मान्य सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असताना सुद्धा नितेश राणेला शासनाने, पोलीस प्रशासनाने त्याच्यावर कुठलीही प्रकारची कारवाई केलेली नाही. त्याचे मुस्कट दाबण्याचा काही प्रयत्न केलेला नाही आणि तो कुठेही काहीही बकबक करून फिरतोय. आम्हाला त्यांचा पूर्ण निषेध आहे, पूर्णपणे निषेध करतात आम्ही आणि त्याला पण अटक झाली पाहिजे, हे आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे की प्रेषितावर वारंवार वारंवार कुठल्या ना कुठल्या ह्याच्याने, कुठल्या ना कुठल्या समुदायामार्फत हे विटंबना केली जाते, त्यांच्या व्यतिरिक्त अपशब्द बोलले जातात. तर त्यासाठी केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने कायदे करावेत आणि कडक कायदे करावेत आणि त्याच्यात कमीत कमी असे असे प्रतिष्ठित ते सर्व धर्मांचे गुरु असो किंवा कोणीही असो, त्यांच्या व्यतिरिक्त शासनाने कायदे करून अशा अशा व्यक्तींना कडक शासन देण्यात यावी. त्या कायद्यात अशी तरतूद असावी की त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. तिसरी मागणी आमची अशी आहे की वक्फ अमेंडमेंट ॲक्ट, वक्फ संशोधन बिल जे आहे, जे शासनाने इंट्रोड्यूस केलेलं आहे, ते आम्हाला कुठल्याही प्रकारे मान्य नाही. आम्ही ते पूर्णपणे रिजेक्ट करतो. ते शासनाने परत घ्यावा आणि मुसलमानांच्या भावनाची शासनाने, केंद्र शासनाने त्या दुखवण्यात जे आलेलं आहे त्याबद्दल केंद्र शासनाने माफी मागावी. तीसरी चौथी मागणी आमची अशी आहे की हा जो औरंगाबाद शहर आहे त्याला संभाजीनगर का संभाजी महाराजांचं नाव देण्यात आलेलं आहे. हा शहरांचा एक इतिहास आहे. हे वर्ल्ड हेरिटेजमध्ये येतात. याच्याशी मुस्लिम समुदायाची भावना आणि ते <clears throat> मुस्लिम जे शासक होते त्यांनी इथे बसून कार्य केलेले आहे. त्यांनी इथे बसून आपला कार्य बजावलेले आहे. आणि संभाजी महाराजांचं जर नाव द्यायचं असेल तर आम्ही संभाजी महाराजांचा तितकाच आदर करतो, शिवाजी महाराजांचा पण तितकाच आदर करतो. त्यांच्या नावाने एक नवीन शहर बसविण्यात यावा, नवीन वस्ती वसण्यात यावी आणि त्याला त्या नाव देण्यात यावा. पुणे शहर आहे, पुणे शहर संभाजी महाराजांची कर्मभूमी होती, त्याला नाव देण्यात यावं पुणे शहराला संभाजी महाराजांचा. आम्हाला कुठलाही विरोध नाही. फक्त या शहरांच्या आमची भावना आणि हे शासकांचे एक इतिहास आहे. हे वर्ल्ड हेरिटेजमध्ये येतात. ज्या पद्धतीने शासनाने GR काढून GR काढून किंवा हे नोटिफिकेशन काढून याचं नाव बदललेलं आहे, त्या पद्धतीने येणाऱ्या विधानसभामध्ये येणारी जी विधानसभा येईल, आम्हाला ते पूर्णपणे खात्री आहे की BJP आणि हे शिंदे सेना येणार नाही. तर ते येणाऱ्या विधानसभामध्ये जे शासन येईल त्यांनी कमीत कमी आपल्या या आम्हाला याप्रमाणे रिलीफ देण्यात यावे की औरंगाबादचं नाव औरंगाबाद ठेवावे आणि नवीन वसाहती किंवा नवीन रेव्हेन्यूचे कॉर्पोरेशन डेव्हलप करावे. जसं DMIC आहे, वालूज इंडस्ट्रियल एरिया आहे, पुणे शहर आहे, असे लोकांना असे वसाहतीला नाव देण्यात यावे. आमचा आजचा 12वा दिवस आहे. आम्ही इथे बसलेलो आहोत आणि एकदम शांतीपूर्वक आमचं आंदोलन चालू आहे. जर शासनाला आमची शांतीपूर्वक भाषा नाही समजली तर हे तीव्र करण्यात येईल. शासनाला जे भाषा कळती त्या भाषेत आम्ही ते आंदोलन करू.
अशा पद्धतीने मुस्लिम समुदायाचं येथे साखळी उपोषण चालू आहे आणि ते आणखीनही तीव्र होण्याचे संकेत त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. तर शासनाने निश्चितपणे याच्यावर विचार करून त्यावर काहीतरी ठोस उपाययोजना करावी.